सामने.
एकदा या प्रेसवाल्यांचे तिला
मग मी काय करू?
अभि, केबल ओढून घे.
हो, माझा आता मी हलणारच नाही आहे, व्यवस्थित आहे.
स्वप्नील, हा केबल दे.
अरे याच्यात याच्यात
सब बहनों का सबसे प्यारा भाई है ये.
सर, मला व्हिडिओ हात नाही बघू शकत नाही कोणी.
रिका- रिकामा तुला रिपोर्टर केलं, कॅमेरामनच पाहिजे होता.
हा, हे चांगलं आहे.
नवनीत राणा रवी राणांचं औक्षण, नवनीत राणा रवी राणांचं औक्षण करताय. लाईव्ह फ्रेम दिली आहे.
भैया, आपका मोबाइल जूम होता कैमरा आपका?
वहिनी, थोडं तिकडे सरका.
कैमरा जूम नहीं होता क्या? हमारा मोबाइल है ना भैया.
अभी केबल
साबळे, साबळे, मी
अरे कल्ला नाही, कल्ला नको करू.
अभि, केबल वर केबल आया था.
बाईट बाहेर होगा.
हाँ.
केबल पाय कडा मर्दा.
थोडं क्रॉस.
होय.
हो, पाहिजे साबळे, ओके का ते लागली का?
जॉब के लिए जाता हमारा.
हमारा सरकारी जॉब नहीं है.
सरकारी जॉब नहीं, अस्थायी स्वरूप का जॉब है हमारा, डायरेक्ट निकाल देते फटाक से.
पेट के करना.
नहीं हो सर, दो हजार तीन के बाद प्राइवेट पेंशन थोड़ी ना,
युबीटी मतदानासाठी निघालो.
एवढी सवय झाली.
एवढी सवय झाली. इमोशन नाही नाही इमोशन नहीं, बहनों को देख के पैर छूट रहा.
नाही, नाही, पुऱ्या मतदारसंघात पाया पडू पडू आता.
सवय झाली.
पाया पडू पडू सवय झाली पाहिजे.
नाही बा.
पाय पडणं.
लक्ष्मीच्या पाया लागल्यानं काही होत नाही ना.
नाही नाही आम्हाला नाही पाहिजे. आम्ही आम्ही असं पडणार.
या या ना इकडे. हा, आजा. आओ सब लोग.
ए अभि, केबल ओढणे यार, खाली पाया त्यांना पाया.
अरे आओ. इधर से आना है.
हो, तुम्ही उभे झाले ते.
आला का तुझ्या हाती केबल आला काय?
हो हो आला ना.
हे राष्ट्रवादीचा एक मॅच करावी.
भारत माता की.
नमस्कार, मी सागर धनोरकर.
हल्ली मुक्काम अमरावती, राहणार चांदूर रेल्वे. मी अमरावती येथून सायकलने मतदान करण्यासाठी चांदूर रेल्वे या ठिकाणी आलो. त्याचा मुख्य हेतू हाच की प्रचार प्रसार मतदानासाठी. एक छोटासा संदेश मी या माध्यमातून देऊ इच्छितो. बटन चाहे कोई भी दबाना, बटन चाहे कोई भी दबाना, मतदान है अधिकार, मतदान अधिकार है अपना, इसे ज़रूर निभाना, इसे ज़रूर निभाना. मतदान अपना अधिकार है, मतदान अपना कर्तव्य भी है. बस यही संदेश देने के लिए मैं मेरे मित्र के साथ में बीस किलोमीटर दूर साइकिल से आए हैं, ताकि और पूरे जितने भी गांव हमें लगे वो गांव में हमने संदेश दिया कि मतदान जरूर करना. तर निश्चितच आपले कर्तव्य आहे, आपला अधिकार आहे, सर्वांनी आपला मतदानाचा अधिकार वाजवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
माझ्या तमाम नागरिकांना विनंती आहे, मतदाराचा हा आपला हक्क आहे, तो आपण बजावला पाहिजे आणि विशेष करून तरुणांना, कारण जेव्हा जेव्हा तरुण मतदान करतो ही का क्रांती आणि परिवर्तन होत असते. म्हणून आजचं हे मतदान महाराष्ट्रात मला वाटतं जे तरुणांनी उत्साह दाखवला आहे, सकाळपासूनच फार ताकदीने मतदान होतो आहे, याचा कुठंतरी एक पॉझिटिव्ह रिझल्ट संपूर्ण महाराष्ट्र बघायला मिळेल. आणि माझ्या विशेष करून मतदारसंघात सर्व मतदार राजाला, बंधू भगिनींना, तरुणांना, युवतींना एवढीच विनंती आहे की ही वेळ क्रांतीची आहे आणि या क्रांती तुमची साथ पाहिजे आहे. Vote for cylinder, vote for cylinder, button number नऊ.